लोकांना खुश करण्याच्या प्रयत्नात स्वतःचं अस्तित्व हरवू देऊ नका. बऱ्याचदा काय होतं, आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी, या समाजासाठी आपली ध्येय, आपली स्वप्न, आपलं करिअर, आपल्या इच्छा, अपेक्षा अशा बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज करतो. आणि मग आयुष्यात एक दिवस असं कुठेतरी वाटायला लागतं ना की मला करायचं काय होतं आणि मी करतो काय. या सगळ्याच्या बेसला एक प्रॉब्लेम काय माहिती आहे, आपण ना आपल्या स्वप्नांना खूप छोटं केलंय. तुमची स्वप्न जर का तुम्हाला घाबरवत नसतील ना, तुम्हाला तुमच्या स्वप्नांची भीती वाटत नसेल ना, तर तुम्ही तुमच्या पोटेन्शियलच्या अगेन्स्ट फार छोटी स्वप्न बघितली. त्यामुळे काय माहिती आहे का, लोकांना खुश करण्याच्या नादात स्वतःचं पोटेन्शियल, स्वतःचं कॅलिबर आणि स्वतःची स्वप्न एवढी छोटी करू नका, कारण तुम्ही ज्यांच्यासाठी हे सगळं करताय ना त्यांना याची काहीच कदर नाहीये. हा दिवस ज्या दिवशी आयुष्यात येईल ना त्या दिवशी हातात फक्त पश्चात्ताप उरतो.